कसं आहे माहिती आहे मित्रांनो, किती पण कोणासाठी किती पण करा, काय शेवटी काय माहिती का, फिरून शेवटी नवराच वाईट दिसतो समजायला. प्रत्येक बायकाचं तसंच असतं या. सांगत तर कुठलं काय नाही त्या, नुसतं तसलं गुम्यावर मुख खाल्ल्यावर गप बसायचं आणि घेण्या देण्याचं नवऱ्याला टेन्शनमध्ये घालवायचं. या असली कामं बाया करायला लागल्यात आजकाल. म्हणजे त्यांच्या मनाजोगं समजा होऊन दिलं तर ठीक आहे, नाहीतर धड दुखणं कळत पण नाही काय दुखतं आणि काय होतं या. आता काय करावं तुम्हाला सांगतो. आता प्रियंकाला नक्की काय झालंय आता विचारणार आहे. हे बघा आता तुम्ही, ऐ कॅमेरा चालू आहे,
मग
यूट्यूब फॅमिली बघणार आहे.
बघू दे की मग.
नक्की तुझं काय दुखणं आहे ना हे तर सांग बरं. का तू या डाऊन करायला लागली होय?
काय होतंय
हसती काय रे तू थोडे?
काय होतंय?
तुझं नक्की दुखणं काय मला कळू दे बरं. हा?
माहित नाही का तुम्हाला? सांगते रोज, ऐकता का? विचारता तर नेमकं काय होतंय काय विचारलं तरी का? तरी विचारतं का?
म्हणजे ऐकायला आम्ही एवढं सुख देऊन एवढं प्रेम करून शेवटी आम्हाला म्हणजे ह्यातच कचऱ्यातच जमाय ना, बरोबर ना?
शिव्या का देत नाही?
काय चुकीचं आहे माझा?
काय झालं कचरा गोळा केला मग?
आ मग आता तू तशी करतेच आहे.
काय झालं? काय केलं आता?
आ तुझं ह्या 2 दिवसात तुझा बाप गेल्यापासून तू लय जरा तोंडावर आट्याच काय पाडते.
बाप होता तरी कुठं नीट होते नाही तरी.
आ नाही नाही, आट्याच काय पाडते.
हाय तसेच हाय.
10 शब्द बोलले तर एक शब्द बोलते. नक्की झालंय काय? म्हणजे माझी अडचण झाली का नक्की बाप गेला म्हणून तुझं दुःख झालंय? नक्की मला काय कळा नाही, तुझ्या मनातलं तरी मला कळू दे.
तुमची नाही अडचण झाली.
नाही नाही, मग का
तुमच्या अडचण म्हणून मी कुठं जाऊ?
नाही नाही, अडचण म्हणजे माझं काय चुकलंय का माझं? म्हणजे तू असं करते की जणू काय परका फिरका असल्याने वागायला लागले 2-4 दिवसात. मला काय तुझं कळा नाही. आ लका त्या नवऱ्याने रातून दिवस आई घाल कामं करायची, कमवून आणायचं घालायचं, कधी गिरण माहीत होऊन द्यायचं नाही, दळण माहीत होऊन द्यायचं नाही, कधी रान माहीत नाही तुम्हाला खुरपायचं. घरात ही माणूस तर ती माणूस तर तेलाच्या डब्याने ह्याने ढिगाने असलं ठिकाणी सामान आणायचं. आणि तुमची असली नाटकं काय होय? नाटकच आहे नाही तुझी. आ आणि कॅमेरा चालू केला तर ऐकायला वाटावं यूट्यूब फॅमिलीला लगी.
तुमचं नाही अहो काय चुकत, माझं चुकतंय.
मग प्रियंकाचं तर चेहरा हसूया, एकदम खुश दिसती या. ही नाटकच करते ती, डोंगच असते ना ह्यांची, बरोबर ना?
सगळं माझ्या बापाचं चुकतंय हो इथं येऊन, तुमचं नाही काय चुकत.
नाही नाही, ते यूट्यूब फॅमिलीला वाटावं ना, हिच्या चेहऱ्यावर हसू दिसतंय म्हणजे ही लय खुश आहे या, उगं मुदाम मुदाम करते त्या.
आपाला म्हणलं येऊ नका तरी तोंड घेऊन इथं येतात. रडू का मग तुमच्या पुढं?
रडू मग मी काय म्हणतोय तुला की बाबा ही असलं तुला सांगतो बोलणं पेंगळण बोलायचं नाही. आणि तसलं मनात काय आहे ना ते स्पष्ट सांगायचं. जर तुझं असलं तू तू तोंड बघून धड मला पण ह्या घरात राहू वाटत नाही आणि मला मला सुचत नाही की नक्की काय आहे ती. माझं कामावर पण लक्ष लागत नाही. आयला कशाचं टेन्शन असं नाही, नक्की काय झालंय, नक्की कशामुळं. आ याला का लक्ष्मी घरची खुश तर आम्ही खुश ना. बाहेर आमचं लक्ष लागतं ना, चार माणसात बसाय उठाय कुठं काय कराय आनंद वाटतो. घरी येताना सुद्धा आई घाल इकडं घराकडे यायचं म्हणलं पाऊल उचलत नाही माझं. वाटतं तिकडे मित्रात राहतो दिवस थांबाव.
घरी नाही यायला काय होतं?
नाही नाही, तिकडंच थांबावं मित्रात, इकडे येऊ सुद्धा वाटत नाही.
काय होतंय एवढं पावन नाही उचलायला? असं काय तुम्हाला हानते का मारते का बोलत नाही?
मारते अगं, ती मारल्याला हाणल्याला परवडन, पण तुझं तसलं तोंड आणि तुझं ती चेहऱ्या आट्या पडल्याला बघूनच समज असं वाटतं की मागं साडेसाती माया लागली का काय, मला हे झालं काय की ती कुठनं डोकं चाललंय वाटलं लगीन केलं नाही परपंच उभा केलाय.
मी नाही आट्या पाडत. हा, हेच मला पटत नाही तुमचं. कुठनं डोकं चाललं लगीन केलं. ही तर चूक झाली हो माझ्या संग तुम्ही लग्न करून.
हा, झालीच आहे चुकन.
लय मोठी चूक झाली. आणि त्यात मध्ये माझ्या आईचं आणि बापाचं असं झालं, मग तर जास्त चूक झाली. त्या आप्पाला पण सांगते इथं येत जाऊ नका तुम्ही, पण म्हणतात मी लेकरासाठी येतो इथं, नाही तर मला काय गरज आहे इथं यायची. इथं आलं म्हणजे सारखं त्यांना कोणी ना कोणी काय बोलायचं, सारखं उकरू उकरू काढायचं काय पण नाही. ते विषय काढला तरी वरावर विषय काढायचा.
होय, कोण काय बोललं, कोण काय बोललं सांग की मला. कोण काय, मी काय बोललो का तुझ्या बापाला? मी बोललो का तुझ्या बापाला काय?
तुम्हाला तर बोलायची पंचायतच आहे नाही तरी.
काय बोललो?
दारात माणूस आले म्हणलं एखादा शब्द तरी बोलायचं ना. त्या बापाने 17 विचारायचं बरं आहे का हो पाहुणं काय करता जेवताना एकदा तरी विचारलं का त्यांना ते बाप कसा का असं ना दारुडा असू द्या कसला असू द्या, मग म्हणायचं ना आले दारू तर चला मामा जेवला का एक शब्द तरी.
हा, हीच तुझं दुखणं मला माहीत होतं. बापासाठी रुसली, बापासाठी डोळ्यात पाणी येतंय हे आज कळलं मला. मग हीच मला बाप गेल्यापासून सांगितलं असतं तर.
एवढं पण जाऊ द्या, एवढं पण जाऊ द्या.
नाही नाही, बाप गेल्यावर हीच मला गोष्ट सांगितली असती तर मला माहीत होतं तू का रुसली, कशामुळे तू डोळ्यात पाणी.
मग तुमचं काम होतं ना. असं काय महिनाभर इथे येऊन राहणार होतं तुमच्या घरी.
बोललो नाही काय?
कुठं बोलला?
ती बोलायला लागलं मग बडबड किती करतात, तिसरंच काहीतरी बोलतात. माई बायकोच कुठं कुणी ठेवली, कोणाचा हात आहे त्या मागं, तुमच्याच गाडीत एकदा आलती तिकडं सावडायला.
हो विषय ते नव्हतं काढत.
हा,
कुणीतरी विषय काढला हो म्हणून ते एवढं झालं ना.
मग माई चूक झाली का?
त्याच्यामुळे ते वाटत नाही.
माई चूक झाली का?
मी चार वेळा विचारते कुणी का विषय काढा म्हणतं माझ्या पुढं काढत जाऊ नका तरी घरातले पण काढतात.
अरे बाबा, तुझी आई आता गेली इतके दिवस, तर आता तुझी आजी वारली त्या टायमिंगला आली बिचारी सावडायला, माझं काम होतं.
सारखं ते उकरून उकरून काढायचं.
परत काय म्हणतात तुझा बाप काय म्हणे, स्टँडवर गेली तरी जावाय काय तुमच्यापासून फोन करून पण तुम्ही आणले नाही, आता गेली निघून.
तुमचं काम होतं, माझ्या बायको आली तर तिला घेऊन माझ्या ताब्यात आणून द्यायचं. मी दोन फटकं देऊन घरात बांधून ठेवली असती, पोलीस स्टेशनला नेऊन कुठं राहते काय समधी चौकशी केली असती, समजा केलं असतं. उद्या मला म्हणाय बसले, मग माझं काम होतं ना, आली बाबा सावडाय उचलली, तिथं तुझ्या बापापाशी नेऊन सोडली. तुझ्या बापाने काय केलं? काय केलं? मिळमिळाने बोललं, थांबणार आहे का तू राहणार आहे, ही असतं काय? ती म्हणली नाही थांबणार. मला म्हणली जावाई कुठं आणले तिथं मला सोडा स्टँडवर, सोडली. तेव्हा काय तुझ्या बापाचं कुठं तोंड शिवलं होतं का काय झालं होतं थांबवाय तुझ्या आईला?
तिथं चूक झाली नाही.
हा, तवा दोन फटकं द्यायचं असतात.
इथं नसतं तर आधी बरं झालं.
नाही नाही, तवा दोन फटकं द्यायचं असतात, हातपाय बांधायचं असतात. कुठं राहते ग तू, कोणासंग सोबत आहे, कोण तुला सांभाळतंय, 10 चौकशा करून पोलीस स्टेशनला घालायचं असतं ना, समजा मिटलं असतं ना. हा, तेव्हा निमतळ्याने बोलायचं तसलं.
तेवढं अक्कल असतं तर एवढं झालं असतं का बरोबर?
हा, नाही नाही, तेव्हा निमतळ्याने बोलायचं तसलं की तू थांबणार आहे का राहणार आहे, जणू काय पाहुणं असल्याने. चार चौकात कुकू लावून लेकरं जावाय आलं तरी कळा नाही.
जावा तिकडं, जावा करू द्या स्वयंपाक, जावा.
जावा. नाही नाही, कळू दे की ह्यांना तरी कसली नाटकी तू ती.
कळू द्या, जावा.
नाही नाही,
मला त्याचं पण काय वाटत नाही, माझं दुखतंय, जावा इथनं उरका.
होय, मग कमरेचाच विषय काढायचा असतो पहिल्यांदा.
मग कशाला माझ्या पुढं सकाळी पण उकरू उकरू काढतात सगळे कोणी पण.
काय काढलं?
नाही सांगायचं मला, जावा.
काय काढलं तुझ्या पुढे उकरून? कोणी काढलं का? हा, करणीला चुकत नाही. बघितलं मित्रांनो, हिच्या डोळ्यात आहे ना कसं पाणी आलं. आणि पहिल्यांदा कॅमेरा चालू केला, हसली. मग यूट्यूब फॅमिलीला वाटाव कुठलं काय ह्यांची नाटकं येतं काय. प्रियंका खुश आहे, पण ही अशी मला त्रास देती रडून पडून. कॅमेरा बंद केले रुसून बसन. माझं मीच हाताने जेवाय घ्यायचं, टावेल घ्यायचा, घराकडे येऊ सुद्धा वाटत नाही असलं तुम्हाला सांगतो बघून.
जावा कुठं जायचं तिकडं जावा, माझं तोंड पण बघू नका, जावा.
हा,
करा दुसरी बायको. बाळा
विषय बायकोचा चालू आहे का दुसरी करायचा विषयच कुठला चालू आहे?
माझ्या संग लग्न करून चुकी झाली ना तुमची.
नाही नाही, बोलतोय कुठला विषय.
माझ्यापेक्षा चांगली भेटली असते तुम्हाला, तुम्ही कशाला घाई केली?
तुझ्यापेक्षा चांगली भेटायला भेटली पण असते.
देखणे पण दिसले असते, देखणे दिसले असते, समजूतदार भेटले असते, त्या सासरवाडी पण पैसा पाणी सामान सगळं भेटलं असतं.
तसली मी कोणाकडनं अपेक्षा केली नाही, ठेवत पण नाही, मला नको पण. तुझी आई पण जाग्या होती, बाप होता, कधी केली का अपेक्षा मला ही घ्या ती घ्या? होय ग? हा, उलट त्यांनाच म्हणत होतो, लागलं दवाखान्याला कधी आडी अडचण किती वेळा ही केलंय मी. हा, कधी कपडे घेऊन दिलेत का? कधी मांस मटण आणून दिलं का मी त्यांना? उगं सासरवाडीला गेलं तरी मी म्हणायचो, ए कपडे घ्यायचे असली तर मला जायचं नाही, यायचं नाही, रस्त्याने सांगत होतो. असं जावाय भेटायला तुझ्या आईचं नशीब आहे.
बरं झालं का आता जा.
पाय धुवून पाणी प्या माझं तुम्ही.
आणखी द्या धुते पिते द्या, लय मोठं झालं द्या.
चल आण आण, चल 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 धूप आणखी आण लवकर.
द्या द्या की द्या. जावा तिकडं.
कधी का ह्यांना त्रास दिला नाही, कधी डिलिव्हरी एवढी झाली, लेकरं माझी 3 झाली, कधी सोन्यासारख्या लेकरांना कपडे कधी तुम्हाला सांगतो कधी मी अपेक्षा ठेवली नाही पोरांना. आजी मामाचं गाव, कधी त्यांच्या रानात, कधी ह्यांना तुम्हाला सांगतो ह्यांना वाटत नाही का आजी आजोबा असावं, मामा असावं, मामाच्या गावाला जावं. लेकरांना कधी खायची अपेक्षा केली नाही, कधी 4-5. तुझ्या बापाने आता येताना खायला किती आणलं ग पोरांना?
मस्त आणलं होतं.
आणलं होतं का? आणलं होतं का राधू?
आणलं होतं ना घरात सांग ग. त्यांना वाटतं मोकळंच येतात. काय काय आणलं होतं सांग. हां, केळं आणले होते, लाडू आणले होते, आणखी
कधी आम्ही अपेक्षा केली नाही, कधी कसला दोंडा जेवण माहीत नाही आम्हाला, कधी सासरवाडी येतला का ती असून पण नसल्यासारखी सासरवाडी मला.
मामा आणतो ना येताना खायला. मामा काय काय आणतो म्हणून तर म्हणते लग्न करून चूक झाली, आणखीन नवऱ्यासारखं
हा सासरवाडी आला का त्या पांड्यात आणि माझ्यात काय फरक आहे तवा? त्याची नाही तरी माझ्या असून पण नसल्यासारखं या. उलट तसलं केलं असतं तर परवडलं असतं.
करा मग आता जाऊन भेटते दुसरे दे आहेत. जाऊ करा,
हा तर रस्त्यावर पडल्या तर असंच मी काय मी पडलोय ना रस्त्यावर एवढा परपंच सोडून लगेच हे करायला.
जाऊ करा. सारखंच माझ्या पुढं म्हणताय काय आणखीन चांगली भेटली असते म्हणा, तिकडं बाहेर जाऊन म्हणा, मित्राला म्हणा, माझ्या पुढं कशाला 17 वेळा म्हणताय. तुम्हाला तुम्हालाच लय धोका दिसतं.
अरे तुम्हाला सांभाळून घेतलं ते सांगतोय मी की माझ्यासारख्या जावायने तुझं समजा तिकडं समजून घेतलं, कधी तुला 4 बोटं लावली नाही ती, कधी त्रास दिला नाही, कधीही केलं नाही ती सांगतोय तुला.
माहिती मला कळतंय की मग मग कशाला बोलून दाखवताय सारखं सारखं.
असं ढिगाणी कधी तुम्हाला खुरपं दाखवलं नाही, कधी काम दाखवलं नाही. माझं मी कसा पण करतोय, काय करतोय. डोक्याला ताप करती आणि रुसून बसती या.
मी नाही रुसली.
रुसली मग काय दिसतंय की तुझं कळलं की दुखणं यूट्यूब फॅमिलीला समजा.
काय होतंय म्हणून रातभर तडफड
नाही नाही यूट्यूब फॅमिलीला दुखणं कळलं तुझं नक्की. पाणी कुठं मुरतंय, का रुसती का फुगती कळू दे समद्यांना कोणाचं चुकतंय काय होतंय. या ही अशी त्रास देते मला, बघितलं का तुम्ही? तुमच्या नवऱ्याला त्रास देता का असा? कशामुळे रुसली सांगायचं तर नाही, नवऱ्याला माहीत असतं कशामुळे रुसली, समज कळत असतं, पण तुमच्या तोंडून ऐकायचंय मला. जी पुरुष तुम्हाला सांगतो माझा व्हिडिओ बघत असतात, तुमच्या बायका अशा त्रास देतात का? किंवा लेडीज व्हिडिओ बघत असतात, तुम्ही देता असा त्रास?
आणखी लेडीजला विचारताय, पोरीसला विचारताय.
आली का, आली का हसत बघितलं कशी डोंगाडी.
मला व्हिडिओ सांग म्हणतात, असं शब्द पण बोलून देत नाही का हो? म्हणजे मलाच माणसांवर नावा ठेवायला करताय. माझं पण भागताय, असं नाही बोलून देत, असं बोलते. करा काय बनवायचं ते बनवा.
बनवतोच की, जी आहे ती बनवतो.
बनवा.
काय ग राधो, ओम कुठे गेला?
तुम्हालाच लय माया आहे, तुम्हालाच मन आहे, दुसऱ्याला मनच नाही हो.
होय, असू दे बाया, तुझंच खरं.
हाय दादा.
चल, मामा मामी आल्या ती.
दादा, आई इकडे ये की.
आमचं मामा मामी आजी आजोबा वरल्या घरी आल्यात मित्रांनो. तर मामाच्या मुलीला मुलगा बघायला जायचंय, बोलवलंय, येते ना आता खाल्ल्या घरी.
पप्पा, मी
मला जायचंय तिकडं.
क्लास.
हो, आला बाबा गाडी.
ए सर बाई, करू दे भाकरी घालून, भाजीला आणा काहीतरी जा.
आणतो.
नाही काही.
द्या पैसे, मी आणते.
लिस्ट काढ.
नको, माझे मी जाते.
घे तिथलं कपाटातलं, जा.
द्या पैसे, आणते म्हणता येत ना बाजार.
घे.
जाऊ द्या मला ते बाहेर.
जा.
माहित
काल परवा 2 दिवस झाले तुला फिरायला नेतोय. जाऊ दे, बायको बायको घरात आहे, बायको घरात आहे.
जाऊ द्या की म्हणता येत ना बाजार.
हो, लाडी गोडी लावायला लागली लगेच येऊन.
हा, दुखतंय तुमचं काय होतं? स्वयंपाक केला नाही, 12 वाजत आले.
बर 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 बर.
पोटात दुखतंय.